गप्प ना पप्पा, पत्ते फोडायले मी लहानन.
ए बोलू नको रे.
ऐ, तुम्ही खेळीन.
ए पत्ते पत्ते बोलू नका, शांत बसा.
हा इथं बसणार तू, इथं बसणार तू. ए दादू आपल्या इकडे मागो.
वय
ए इथे, ए, इकडे.
मी
हा, खेळ.
बस.
पप्पा कुणाचे डाव आहे?
ए, खेळ. तुझी.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली. जेवण वगैरे झालं का तुमचं? या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा सर्वांनी. लाईव्हला लाईक करायचंय लवकर सगळ्यांनी.
हे माझ्या पत्ते फोडी हे
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
मला एवढं करायचं तसं नाही, एकाच कुणाचं तरी बघ, कळलं ना?
या लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा.
पण लांबून बघ, मला नसकुंडी लांबून.
नवीन असतात तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
हे पण त्याच्याकडून बसले सर.
हाय ताई साहेब, किरण दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झालं का किरण दादा?
आला बाबा तेच पत्ता.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. Thank you किरण दादा. जेवण झालं का? चहा पाणी चहा पाणी झाला का
झाले थोडे.
जोडी होत नाही झाले तर पैसे द्यावे लागतील तुला आता.
ताई? नाही झाला चहा पाणी किरण दादा?
पैसे नाही.
चहा पाणी नाही झाला अजून, करायचं बाकी आहे.
दोन छके चौका नौका बरोबर.
मग बाकी काय चाललंय किरण दादा? तब्येत पाणी बरी आहे का?
हे बोला हे अजून हे
कशी काय होईल ती
हो झालं ताई.
हे तर ते जोकर.
तरी नाही.
हो का? काय खाल्लं आज तुम्ही?
हे असं लाव, असं.
हे जोकर आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
हे दोन असे लाव, हे असं लाव.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हे आता झाली.
हे घे तुला पाच रुपये याच्यात ना एक रुपया नंतर देतो ना.
मराठीमध्ये कमेंट करा सर्वांनी. हो आता बरी आहे. हो का? तब्येतीची काळजी
बा
याच्यात एक रुपया
घ्या.
किती ना पाच
तुझा.
ए
रुपये सहा रुपये.
स्वागत आहे सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनल मध्ये.
नाही, पाच रुपये दे इकडं.
लाईव्हला लाईक
हाय.
हा बाई, पैसे कुठे गेले?
करा सर्वांनी.
तू तुझे माझ्याकडे दोन, कुठीकडे दोन, कळलं?
लाईव्हला लाईक करा.
मग याला द्या ना हे. याच्यात याच्यातला एक रुपया इथं ठेवायचा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
पीस तू तू पीस
दादा तुम्ही लाईव्ह कुठून बघताय आपला?
मी काठी ना
नाही
या लवकर लवकर लाईव्हला. स्वागत आहे सगळ्यांचं
बस ना. मला आधी वाट मग पप्पाला वाट मग तुला.
अर्चना चॅनल मध्ये. डाळ भात हो का?
पाच नऊ आता बरोबर.
हाय दादा दादा तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अर्चना चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
सत्य जोकर आहे ना.
लाईव्हला लाईक करा भावांनो बहिणींनो. चला लवकर लवकर.
टाक.
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
किती झाले?
किरण दादा जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय
मोजत नाही.
आता
आठ झाले.
भीम सर्वांनाच.
आपण दिसला हा बघू.
लाईव्ह लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आठ आठ झालेला.
हा अजून एक पाहिजे ना.
काय म्हणता बाकी युट्यूब फॅमिली, काय चाललंय मग बाकी सगळं?
कुठला आहे काही वा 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 वा.
ऊन कसं आहे तुमच्या इकडं? उन्हाळा चालू झालाय आता, तब्येतीची काळजी घ्या सगळ्यांनी. वातावरण चेंज झालंय.
काय करते वाटतं दादा?
तुम्ही कुठून बोलत आहेत?
पाच पत्ते आले दहा एक नंबर.
किरण दादा मी मुंबईहून बोलते.
बरं हा आठ.
चल.
बाबा मला तर चांगले आले.
जळगाव खानदेशी कर आहेत आम्ही. हो का?
कुणाची खेळी आहे?
तू ये.
लाईव्ह लाईक करा सर्वांनी.
मी नाही पाहिजे मला.
स्वागत आहे लाईव्ह मध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. कमेंट बॉक्स मध्ये या.
खेळ.
चाय पाणी झाला का सगळ्यांचा? नक्कीच कमेंट करून सांगा.
खेळ ना कुठे?
खेळ तुझी, माझी तरी माझी.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये माझ्या सर्व बहीण भावाचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा.
मी कोणता फेकू?
मला पण कालपासून लई सर्दी झाली बघा, डोळे पण लाल झालेत. म्हणलं तरी बघू आपण आपली युट्यूब फॅमिली येते का लाईव्हला. लाईक केलं, thank you.
हा काय पत्ता जाईल
स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
भारी पत्ता टाकतो दाद्या चौकास आयला दुधी आली.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. Hi hi hi, hello hello.
चांगले पत्ते खेळ ना.
भा भावानो आणि बहिणींनो, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
घ्या का लागतंय ना?
लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
मा मा
स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा भावानो बहिणींनो. चाय पाणी झाला का तुमचा सगळ्यांचा?
बघून घ्या.
घ्या.
आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे, तुम्ही कुठून बघताय? हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा लवकर लवकर.
नाही पण ते दाद्याकडे आलं.
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा.
चला चला चला, पटापट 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 या.
कुणाची खेळ आहे? काय टाकलं जा?
हे पत्ता घेतला नाही आता.
नाही घेतला मग पत्ताच कुठे घेतला?
मराठीत कमेंट करा सगळ्यांनी, चांगल्या कमेंट करा.
मी घेतला का आता? काय टाकलं जा तू?
तुझ्या माझ्या प्रेमाची जोडी.
अरे एका
अरे
स्वागत आहे,
काय पत्ता
तेच पत्ते यायला लागले.
स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये सर्व युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे.
तुला जोकर फेकला.
लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
अरे सगळे पत्ते पप्पा करत खेळ पंजाना
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. हाय दादा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
काय
तुझ्या मा- या बाई मेहंदी नाही तर गुन्हा.
पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा बरं लवकर लवकर.
झाली आणि मी मेहंदीवरच अटकलेले. हे बघा मेहंदी.
मराठीत कमेंट करा, मराठीत. जय शिवराय, जय शिवराय दादा, तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्ह
गुढी हारली, तू उठ आता.
कशाला काय
तुझे पाच रुपये झाले सगळे आता.
मध्ये. लाईक करा लाईव्हला,
कसं काय?
त्याचे दोन रुपये, माझे दोन रुपये. <laughs> चला, एक रुपये नंतर
अरे आपण एक रुपये आहे ना.
मला
आता.
लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
मला तुरटी तुरटी हे बादशाह बादशाह
हे जाऊ, हे पैसे दिले तर.
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनल मध्ये.
हे
लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
आणि हे राणी मी नव्यावर अटकलोय.
आपलं फिटलं बरोबर ना?
आणि तुम्ही का पाच रुपये घेतले मग?
काय म्हणता मग बाकी युट्यूब
मग हे मग हे पाच रुपये आता
कस काय पाच रुपये?
फॅमिली काय चाललंय? धन्यवाद दादा, धन्यवाद ना तुम्हाला पण.
म्हणजे
हा
दोन दोन चढ होते कुठे तरी.
चाय पाणी झाला का तुमचा?
तुझ्याकडे त्याचे दोन रुपये, माझे दोन रुपये.
चार रुपये.
हा, मग ह्या आमच्या दोघांची गेम.
हा मग ते एक रुपया कशाला घेतला?
तू एक रुपया देऊ आम्ही नंतर तुला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये.
आपलं बरोबर झालं आता.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. कमेंट बॉक्स मध्ये या. लाईव्ह कुठून बघताय सांगा.
आणि इकडे माझे पैसे.
तुझ्या फ्रीमध्ये मार खाशील.
लाईक करा, लाईक.
ए मम्मी, माझे पैसे द्यायला सांग.
इथं आडू नको.
तू तर झालं आता.
वय.
आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे दादा, तुम्ही कुठून बघताय?
दादा येते का आता?
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मराठीमध्ये आताच कमेंट केली होती दादा, तुम्ही मरा मराठीतच कमेंट करा वापस.
दिसायचं नसतंय.
स्वागत आहे पुन्हा एकदा अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
जोकर कोणता आहे?
बुलढाणा, thank you. बुलढाण्याहून लाईव्ह बघताय, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
बादशाह बादशाह
बादशाह.
भाषा नाही आता तुम्ही दोघंच.
ला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील.
असं मला दोघं बी असं किती असं बच्ची कशाला खायची?
स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या.
खेळ.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. हो का, बरं बरं. स्वागत आहे, स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा.
काय पत्ते आणायला घ्या आपले कुठे?
काय मग काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण?
चष्मा लाव, चष्मा लाव, डोळ्यातून पाणी आले तर चष्मा लाव.
<laughs>
अरे
पाणी यायले डोळ्यातून. चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं.
कुठे रिंग लाईट नाही दिसत आहे?
चष्मा लय मोठा दिसतोय.
काकू तुम्ही कशा आहे? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? हाय तुम्हाला पण. चहा झाला का? नाही झाला अजून, चहा बनवायचा आहे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
दिदू, जर पाईप लाव आता तू पट.
लाईव्हला लाईक करा,
नाही.
म्हणजे पाईप लावणार आहे, तू सांगितलं काम काय कर.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये.
तुम्ही मग पैसे काऊन घेतले?
मी कोणासाठी होय?
तुमचं नाव?
ते देऊ
माझं नाव आशा आहे दादा, आशा आहे. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. माझ्या डोळ्याला पाणी येतंय, माझं सर्दी झाली म्हणून मी गॉगल लावलाय बरं का.
झाले जोडी झाले.
झाली मी पत्ता कम फेकलास
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
मी घेतलं नाही पत्ता.
मग असं
इकडे जवळ
खूप भारी.
नाही म्हणून
जवळ जरा.
पत्ता हे घेतल्यावर तुझी जोडी व्हायला पाहिजे. चिडक्या
ना, मी कोणता पत्ता फेकलो?
पत्ता फेकीत नसते, पत्ता घेतल्यावर जोडी दाखवत असते. मोजभर पत्ते किती त्या?
सॉरी अर्चना,
हिरोईन हिरोईन दिसू लागल्या तुम्ही.
एक,
हा
Thank you
दोन,
हा
दादा. मला काय माहितीये का, सर्दी झाली, डोळ्यातून पाणी येत आहे ना, म्हणून मी गॉगल लावलाय.
तीन, चार, पाच, सहा, आठ, नऊ,
हा मग
दहा.
आणि
असं बोलल्या, असं नाव बोलल्या.
पत्ते घेऊन दहा दहा पत्ते चिडक्या,
डोळ्यातून पाणी येतंय, सर्दी
इकडून पत्ते घेतो तिकडून पत्ते घेतो,
हो,
झाली मला, म्हणून मी गॉगल लावलाय.
पण पत्ता फेकला कसं काय नव्हता?
सॉरी अर्चना नावे.
हे कोण आहे?
अकरा पत्ते घेऊन फिरतो.
तुम्ही लाईव्ह कोणाचा बघताय दादा?
हा या पत्त्याला काय लावतो आता?
लाईव्हला कोण आहे? मी तीच आहे.
हे दिसत नव्हता.
उठ आता, तू बी हरला.
तुमचे गाव? माझं गाव जालना आहे, जालना.
किती छोटे होते.
दादा बी हरला.
जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम.
हट, माझ्यात नऊ पत्ते मला बोलतो. मी नाही
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
गुडे तो एक रुपया आणता तो एक रुपया, चला एक एक रुपया ना.
स्वागत आहे, स्वागत आहे.
मी नाही देणार.
लाईव्हला लाईक करा. युट्यूब फॅमिली कमेंट बॉक्स मध्ये या.
वाहण्यात नाही ते
मग चल एक दिवस आता
मला खेळायचे ना पत्ते.
पाच पत्ते टाकतो आता.
ते ते पण आउट झालं लगे नाही.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
चिडतय दाद्या ना पप्पा.
जाऊ दे आता चिडली.
हाय सगळ्यांना युट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळेजण?
खेळ.
नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नको ना.
गोळी घ्या. हो हो. राहायला कुठे आहे?
चहाला पैसे झाले बा मला.
मुंबई. मुंबई मुंबईला राहायला. हाय दादा, स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
फक्त आपल्याला पत्ते खेळायचे
लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला. रडू नका. नाही रडत नाहीये, सांगते काय तुम्हाला, मला सर्दी झाली आणि माझ्या डोळ्यातून पाणी येते म्हणूनच मी गॉगल लावला होता. लावते आता वापस, जाऊ द्या. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
झाले थोडी.
अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून. लाईव्हला लाईक करा.
दोन रुपये झाले ते याच्यात.
सॉरी, काही हरकत नाही दादा, सॉरी, तुम्हाला नव्हतं माहिती म्हणून तुम्ही बोलले.
आता दोन दोन खेळायचं का? हा,
म्हणजे दोन दोन मध्ये
दोन दोन रुपयाला मग तू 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 जर गेम मारला तर तुला याच्यातून पाच रुपये येते आणि मी गेम मारला तर तुला काहीच नाही येणार.
लाईक करा लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी.
पप्पी पण आता.
तर ते दोन रुपये झाले ना आता ह्याच्यात नाही ह्याच्यात नाही.
घेते किती आहेत?
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये, लाईव्हला लाईक
दोन दोन चल,
हे
करा.
पाच पाच
पाच पत्ते
चला, चाय पाणी झाली का तुमची?
आठ टाक लवकर या.
किती आहे?
आता चष्मा काढा. नाही, माझं मला डोळ्यातून पाणी येते म्हणून मी चष्मा लावलाय, आता काढत नाही मी.
आता तर काय छान आहे पत्ते.
पाहिजे का
स्वागत आहे, स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
हे?
लाईव्हला लाईक करा. हो,
हे शांत बस.
बसलं
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हे घे.
स्वागत आहे अर्चना चॅनल मध्ये.
गव्हा गेला तुम्ही.
ए मारे अरे कोण नाही लाईव्हला?
गेले सगळे.
झाले पाहिजे दहा रुपये.
हा दहा रुपये कसे?
हा मग काय बाबा, तू हरला आता सगळे पैसे.
ए हा
हा दाद्या.
हे बघ तिकडा पत्ता ना आता.
अय, ते दहा रुपये इकडे द्या.
आणि चला उठा सगळे आणि सुटा. चल ते आता चल आता घे थोडा वेळ लागला.
आता बसा ना मग तुम्ही.
दाद्या हरला आणि हरली.
चल दादा, आपण एक एक खेळू. चल दादा, एक एक खेळू, मी तुला नंतर देईन.
ते पत्ता काढ ना, ते गॅसच्या मागचा पत्ता काढ ना.
हा
बघ येते तर बघ ना.
गडे आपण खेळायचं
चला लवकर लवकर.
एक एक वाले नाहीत आम्ही.
गडे
हा बोलत राहा गाडी काय
एक एक वाले नाही.
दोन रुपयाचं खेळायचं.
वॉच टाइम पुरा करायचा आपल्याला. आजचे वॉच टाइम मेन प्रॉब्लेम आहे आपला, तो अडकलाय
हा दोन दोन दे खेळू ना.
डायरेक्ट पैशावाला.
आपलं.
मी रात्री बसले होते, तुम्ही का बरं उठवलं?
पैशाचं ना नंतर देईन मी, पप्पा येते तेव्हा.
कोण बाजूला आहे? बाजूला माझे मुलं आहेत. मुलं बसलेत बाजूला, बोलतायत मला.
जा आता घरी.
हे दे
काय
ताई साहेब आमच्या हाताला,
हे हे दे.
हा हा हारलेल्या माणसाला काय देत नसते. हो ना.
ताई साहेब आमच्या हाताला लागून गेलं, गाडीवरून पडलो पडलो गेलो ताई, गाडी स्लिप झाली.
हे असं तर कुठे येत हे असं बघायचं आणि द्यायचा. हे तुम्हाला का असं असं
हो का किरण दादा, जरा सांभाळून करायचं.
हा चल तसं खेळ.
रडू नका, रडू नका, दवाखान्यात जाऊन
मी कसं
हा
या, औषध गोळ्या खावा, व्यवस्थित काळजीपूर्वक काम करत जा ना.
मी कसं
काय द्यायचं आता सांग.
एवढी घाई पण नाही करायची.
पण एक एक रुपये डाव, मला एक रुपये आहे ना.
गुलाम
व्यवस्थित काम करायचं पुढं बघून, जास्त घाई नाही करायची. आपला जीव पण मेन महत्वाचा आहे.
आला.
जीव काय आपल्याला बार बार मिळत आहे का?
पण एक एक रुपये
माझा
नाही मिळत.
माझा झाला
आपल्याला जीवन एकदाच
माझा आहे.
माझा
मला
मिळतंय आणि एकदा जर काय झालं तर काही फायदा नाही मग आपल्या जीवनाचा पण.
नाही नाही नाही
त्यासाठी सगळ्यांनी व्यवस्थित काम करा,
पहिले
तुला मग सगळं वहिले.
पुढं बघून काम करा. ए जावा, पाणी येईन आता, पाईप लावून
एक एक रुपयाने डाव चला पप्पा, आमचा एक रुपया आहे त्याच्यात.
आले,
एक एक ने डाव
हा बोल.
पाईप लावून येईन.
मला ते होत आहे.
करा. असं नाही, पाच पाच असते.
भांडे घासा घासायला तर काही मी बी केले.
जाऊन आलो ताई,
तुझा बी एक रुपया आहे ना?
पैसे गेले का सगळे?
एक्सरा काढलाय.
कस काय
हो का?
दहावा
मी काय केलं?
काय जोकर जोकर नव्वा नाही, आठा
नववा
भाभी उधर झगड़ा हो रहा है क्या?
कुठला माझा नवा
नहीं, झगड़ा नहीं हो रहा है, ऐसे आपस में घर में बात कर रहे हैं. वो बात ही ऐसे करते हैं कि किसी को लगना चाहिए कि झगड़ा ही हो रहा है.
खेळा.
जोकर और राणी के
मला काय नाही माहिती, मी
ताई तुमचा नंबर मिळेल का?
ये
सांगतो ना.
अ, नाही ना दादा, नंबर बंबर काय मी देत नाही
बादशाह बादशाह बादशाह
आणि नववा.
लाईव्हला, सॉरी त्यासाठी. तुम्ही
बादशाह.
हे बघा सगळं,
नंतर वापस अशी कमेंट करू
अरे
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
नका. लाईव्हला लाईक करा.
ते झाले ते बाबा, तुझा बी एक रुपया हरली तू.
हाय विश्वकर्मा ताई,
काय दादाने पत्ते घेतले ना?
स्वागत आहे.
मी पत्ते घेऊन कोणी पत्ते कोणी घेतलं
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
नंबर
नाही.
किती आरडायला लागलात
चिडिंग चिडिंग, मला काहीच नाही.
काकी अ, ते काय
चला
काय मग?
बोलताय?
चला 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 पटापट पटापट लवकर लवकर चला बाबा, लाईक करा, कमेंट करा बाबा, लवकर
ते कसं म्हणताय?
मम्मी सरी भिंत वरली वहिनी, इच्छानी इच्छानी भिंत
लवकर सगळ्यांनी.
ते म्हणताय ताई तुमचा नंबर मिळेल का?
चला लवकर लवकर या पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये.
मला तर असं पत्ते ह ह
काय घ्या तुमचे पाच पाच
आमची लाडकी ताई
ह
रुपये.
साहेब.
द्या.
हो किरण दादा, तब्येतीची काळजी घ्या, व्यवस्थित काम करा.
किती खेळतात पण देतातच ना आम्हाला पैसे द्यायचे.
कुठे तुझी कॅट?
एवढं लागेपर्यंत तुम्ही काम करतात ना, लक्षपूर्वक काम करायचं ना.
तुझा किती क्या माझी पिवळीवाली किती, तुझी लालवाली किती.
बोल बुक्का दे.
काय झालंय? किरण हिरे
गणेश दादा नमस्कार ताई. नमस्कार गणेश दादा, चाय पाणी झाली का?
काका, हे बघा.
आमची लाडकी ताई साहेब.
ए झालं चालू गुडे तुझं?
म्हणून बघ, त्याला सांग पाच रुपये द्यायचं नाही म्हणतोय.
हा दे,
दे इकडं
ए दादू, हिला पाच तुला पाच. तुम्ही खेळा, हरा जिता काहीतरी करा.
हा द्या.
गुडे, ये खेळू नको. लाईक केलं ताई, आठ नंबर. Okay thank you.
चहा पाणी झाला का? आता चहा पाणी करायचं. लय मोठे खारी बटर घेतले आता चहा प्यायला. दाखवलं तिथे ते आणि जाय पाईप लावा आता फर्स्ट. हे बघा खारी टोस बटर घेतलेत. गुलाब निरा माहिती नाही कुठं आहे आम्हाला.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा अर्चना चॅनल मध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
काय झालं तिथे? आपलं आहे का?
पाणी आलंय.
चायपत्ती साखर आहे का?
नाहीये, काहीच नाही.
जायला दिदी. हा, पाव किलो साखर आण, पाव किलो साखर आण, एक दुधात थैली जा.
पटकन लावा. बाबा अंकल पुन्हा बाबा ना.
काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळेजण? आपल्या लाईव्हला आज उशीर झालाय,
चला.
लाईव्हला उशीर झालाय बरं का.
हे चष्मा घातलाय तर काय होतंय? काटा काकीला आलं दिसायला म्हणजे छान आहे आणि लय मोठे झाड आहे.
दाजी आज खूप सुंदर दिसत आहे ताई साहेब चष्मा घालून. हो, मीच घातला होता, कारण मला सर्दी झाली ना कालपासून, डोळ्यातून पाणी येत आहे म्हणून मी घातला होता, तर त्यांनी घेतला माझ्याकडून. गुलाब मिरासे हिंगोली मधून आहे. हो का, लाईव्हला स्वागत आहे. किरण आहे रे, किरण दादा चष्मा देत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्स मध्ये या. स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनल मध्ये, या लवकर लवकर सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनल मध्ये. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चला लवकर.
बर, हा, जा घरी. पण
काय म्हणते?
तुझ्यासारखी आई या जगी कुणाला नाही,
काका कुठे?
स्वागत आहे लाईव्हला, स्वागत आहे.
तुझ्या विना ग नाही,
वा दादाची बॅग ती सगळी भरवली.
मला मुळीच करमत नाही, सांगेन बाबाला.
चल.
शिवकन्या मिरारस हिंगोली मधून आहे.
हे काय?
शिवकन्या, अच्छा शिवकन्या लाईव्हला आहेत का आपल्या?
चला लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा, सपोर्ट करा.
स्वागत आहे लाईव्हला शिवकन्या ताई तुमचं पण. लाईक डन करा सगळ्यांनी, कमेंट बॉक्स मध्ये या.
आई माझी,
लाईव्हला सगळेजण असतात तेव्हा येत नाही तुम्ही.
आई माझी मायेचा सागर हो,
आमची ताई साहेब आज खूप सुंदर दिसते.
दिला तिने जीवन आकार, नभीची चांदणी तू ग चंदनाची
हाय ताई, चष्मा घालून. हो, सर्दी झाली ना मला कालपासून, डोळ्यातून पाणी गळतंय म्हणून मी गॉगल लावला होता, बाकी काही नाही.
काका, तुम्हाला पूर्ण काम यायचंय?
कोर,
Thank you.
Sheetal तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमधी उभे आविसे जगन,
चष्मा घालून भारी दिसते ताई.
आई देवा पासी मी ग, आई तुलाच ग मागीन, आई माझी मायेचा सागर,
हो का गणेश दादा, मला खूप सर्दी खोकला झालाय म्हणून लावला होता मी. मला आई वडील बहीण नाही हो ताई. असं नाही बोलायचं किरण दादा,
हो, दिला तिने जीवन आकार.
किरण दादा, असं कधी बोलायचं नाही. आता तुम्ही माझ्याशी बोलताय ना, समजून जायचं की मी तुमची बहीण आहे. आता याच्यानंतर असं बोलू नका कधी.
आई मायेचा सागर, दिला जीवन आकार.
स्वागत आहे लाईव्हला. हो का? हो, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं, या लवकर.
रख रख त्या उन्हात,
अंकिता मिरासे पुण्यामधून.
वाजतंय.
रख रख त्या उन्हात
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
चला काका, आपण खेळू.
राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. आई मायेचा सागर, दिला जीवन आकार.
आधार आहे.
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
चला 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 चला, लाईक कमेंट लाईक कमेंट, पटापट पटापट.
जा, चला आपण तिघं खेळू. नाही तू आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस
स्वागत आहे लाईव्ह मध्ये आपल्या
मला सुद्धा त्या मायने बोलली नाही.
पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस
माले
अर्चना चॅनल मध्ये माझ्या सर्व बहीण भावाचंच मनापासून स्वागत आहे.
तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस.
लाईव्हला लाईक करा. युट्यूब फॅमिली लाईव्ह बघू नका, लाईक करा. काय म्हणता किरण दादा, बोला काय चाललंय बाकी?
पप्पा मा- मला ते मम्मी वाण्याच्या दुकानात टाकते, तेव्हा मी म्हणजे मालेला पाठव.
दिले का बाकीचे पैसे काय झाले बाबा?
मम्मीला हात
लाईक करा ना, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
पाव किलो साखर आणि पंधरा लिटर तेल.
कोणा कोण आली पाप साखर? पप्पू लय महाग देते साखर. वाण्याकडून आणायची ना.
तुम्ही विचारले कुणा कोण आणतो, तुम्ही मला
पप्पू पंधरा रुपयाची दूध थैली आणि बावीस रुपयाची साखर
हा आणि आणि आणि
दोन.
देतो.
आणि वाना दहा रुपयाची ना.
बावीस नाही बारा, चौदा पंधरा तीस. नभीची चा आमचा दादा न्यायचा आहे.
गोला बी मागा लागला.
दाजी खूप छान गाणं म्हणता म्हणतात
मग पप्पा गोल्याला घेते.
त्या पप्पाला बी नाही न्यायचं,
म्हणत आहे ताई. दाजींना म्हणा,
बापाला नाही.
मम्मीला
दाजींना गाणं म्हणायला लावा ताई आई वडिलावरून.
त्या मम्मीला नाही.
हो का किरण दादा, गाणं म्हणाव.
गाणं म्हणायला लाव.
दिस रात तू रडत राहिला, झोपायला झोळीचा केला र पाळणा, दोन्ही हाताचा करून खेळना, राहू दे रे थोडी तरी याची जाणीव ना.
किरण आहे रे. काय
तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, त्या आई बापाने रे तुला दुनिया धावली.
डोळे उघडा.
किती झुम केला अर्चना. त्या आई बापाने रे तुला दुनिया धावली.
चल ना मी वॉच घ्यायला. होय.
ए कॅमेरा तुझ्याकडे कर ना.
हा ठीक आहे ना, मला एक घरी घ्यायची टाइम बघायला शाळा.
बर.
बापरे, एकच डोळा दिसायला मम्मीचा.
ते बापाने रे तुला दुनिया धावली.
बाबा बाबा, बाबाचं नाक तुमच्यासारखं आहे ना सेम. मी काल बघितलंय, तुमच्यासारख्याच पाकळ्या थोड्याशा फुगलेल्या.
खूप सुंदर गाणं आहे ते, मला लय आवडते. दिस रात तू रडत राहिला, झोपायला झोळीचा केला रे पाळणा, आई दोन्ही हाताचा करून खेळना, राहू दे रे थोडी तरी याची जाणीव ना.
जर
तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, तुझ्यासाठी केली उन्हाची सावली, काय बापान रे तुला दुनिया धावली, काय बापाने रे तुला दुनिया
नीट बोलतो आता.
ए बाबी किती करे
धावली.
जर गेली
गेले ग गेले.
काकी, जर गेली मला धक्का.
गप आहे.
दीड जाईल का ना
म्हणजे सुकले नाही पॅन्ट सगळे.
ते मम्मी जरा बोलवलंय.
दुसरा लाईव्ह लाव, त्याला स्टॉप करा. मी चहा करायला तर माझ्याकडे लाईव्ह लाव. तू बोलत राह, कमेंट वाचत राह.
बाया काय पप्पाला कुठला दिवस उगवला चहा?
मला दाखव चहा करतात दाखव.
चहा करायला कुठला दिवस उगवला? चहा चहा करायला कुठला?